इगतपुरी हे निसर्गानं दिलेलं वरदान असून जागतिक दर्जाचे नामांकित शहर आहे. ज्या पक्षामुळे 30 वर्ष राजकारण करून ज्यांनी सत्ता भोगली ते लोक अन्यत्र जाऊन निवडणूक लढवत आहेत, कारण निवडणूक आयोग भाजपचा घरगडी म्हणून काम करतोय. इगतपुरी शहराची भरभराट करण्यासाठी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार शुभांगी यशवंत दळवी आणि शिवसेना उबाठा राष्ट्रवादी शप आणि महाविकास आघाडी वचनबद्ध आहे. आम्ही दिलेले सर्व उमेदवार आपापल्या सामान्य माणसांमधले आहेत. इगतपुरीमधील खड्ड्यात गाडणाऱ्या प्रवृत्तीला धडा शिकवण्यासाठी 2 डिसेंबरला इगतपुरीकरांनी आम्हाला साथ द्यावी, अशी गर्जना शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी इगतपुरीत केली आहे.
पण इगतपुरीच्या विकासावर बोलायचं नाही, त्यांना नगरांचा विकास करायचा नाही. आपल्याकडे नगर विकास खाता आहे, आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकतो. आता हे तुम्ही ठरवायचं. भाजपा एक नवी संस्कृती आणू पाहते, भाजपा पगारी मतदार तयार करू पाहते. ते म्हणतात आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीचा फायदा झाला. होय, तुम्हाला लाडक्या बहिणीचा फायदा झाला. बहिणींनी कॅल्क्युलेशनच केलं नाही. बहिणी खुश, महिन्याला 1,500 येतात. मला कल्पना आहे 1,500ची रक्कम फार मोठी असते, गोरगरिबासाठी 1,500 फार मोठी रक्कम आहे. पण माया हो, विचार करा, महिन्याला 1,500 रुपये, वर्षाचे किती झाले माय? 18,000 रुपये झाले, हे की नाही? आता विचार करा, वर्षाला तुम्हाला 18,000 रुपये द्यायचे, पण इकडे तुमचं जे पोरग शिकायला लागलंय ना त्याला लाख रुपये शाळेला लागतायत. तुमचं जे शिकून मोठं झालेलं पोरग आहे ना त्याला नोकरीच नाहीये. तुमच्या नवऱ्याचा जो पगार आहे त्याच्यात वाढच नाहीये. महागाई आकाशाला भिडलेली आहे. वर्षाला 18,000 रुपये चांगले की महिन्याला 18 ते 25 हजार रुपयाची नोकरी चांगली? तर महिन्याला 18 ते 25 हजाराची नोकरी चांगली. भाजप तुम्हाला नोकरी देत नाही, भाजप तुम्हाला रोजगार देत नाही, भाजप तुम्हाला एक प्रलोभन दाखवतं. पण अजूनही पाण्याची व्यवस्था नीटशी होत नाहीये. काय तुमच्या नगर विकास खात्याचं आम्ही काय काय करायचं त्याचं? तुमचं नगर विकास खातं हे इलेक्शन मध्ये फक्त पैसे वाटण्यासाठी पैसे काढण्यासाठी, पण त्या नगर विकास खात्याच्या मार्फत जर इगतपुरीचा पाण्याचा प्रश्न सुटलेला नसेल तर उपयोग काय त्याचा? असून अडचण नसून खोळंबा करायचं काय त्याचं? माय माऊल्यांनो, हे याचसाठी मांडणी आहे की इगतपुरी जी सबंध देशभरात आणि देशाच्या बाहेर ज्या इगतपुरीचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं, जिथं पवित्र विपश्यना केंद्र चालतं, या विपश्यना केंद्राच्या परिसरात जिथं माणूस सहज जरी वावरला तरी कितीतरी सकारात्मक ऊर्जा घेऊन बाहेर पडतो, या इगतपुरीमध्ये किती उद्योगधंदे आले पाहिजे. ज्या इगतपुरीला एक फोक एरिया म्हणून, फॉग एरिया म्हणून संबोधलं जातं, निसर्गाचं वरदान आहे. इथे पर्यटन किती विकसित झालं पाहिजे. पण पर्यटन विकसित करण्यासाठी जागा कोण घेत आहे तर गुजराती घेत आहेत आणि त्यांचे रिसॉर्ट उभे राहत आहेत. इथला माणूस मात्र हद्दपार होतोय. इथली जी मूळ लोकसंख्या आहे ती मूळ लोकसंख्या बाहेर जाते. मूळ इगतपुरीकर निर्वासित होत आहेत, ते बाहेर निघून जात आहेत. काय तरीही आपल्याला निर्णय घ्यायचा नसेल का? या सगळ्यांवर एक पर्याय असू शकतो, तो म्हणजे मशालीचा. ही मशाल पेटू शकते. ती मशाल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने. लक्षात घ्या, इगतपुरीकरांच्या काळजात ज्यांनी बाण अक्षरशः घुसवला, रक्तबंबाळ केलं, त्यांच्या घडीकडे बघण्याच्या नादात इगतपुरीकरांचे पाक 12 वाजले. तुतारीवर उभा आहे, बळकट हातांनी मशाल हातात धरायची आहे आणि विजयाची तुतारी वाजवण्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हायचं आहे. माझ्याकडे अजून बोलण्यासारखे चिकार मुद्दे आहेत, पण ऊन प्रचंड वाढत आहे आणि हो, हे सगळं बोलल्यामुळे कुणालाही वाईट वाटू शकतं, राग येऊ शकतो. चुकून माकून, माझा तसा उद्देश नाही, पण तरीही जर चुकून माकून कुणाला राग आला, कुणालाही वाईट वाटलं, कुणाचाही उपमर्द झाला, एखादा भाजपचा खबऱ्या खुबऱ्या, गिरीश भाऊ तुम्हाला असं म्हणले बरं का गिरीश भाऊ, त्याचं म्हणजे चहापेक्षा किटल्या फार गरम असतात, तर अशा किटल्या जर खूप अशा गरमीनं तडतडायला लागल्या तर अशा सगळ्या कार्यकर्ते खबरे सगळे या सगळ्यांची यापैकी एकाचीही मी अजिबात माफी मागणार नाही. मी माफी मागणाऱ्यांच्या परंपरेतली अजिबात नाही. मी माफी मागणार नाही. मी ठामपणे सांगते की होय, मी उद्धव साहेबांच्या सोबत उभी आहे. होय, या महाराष्ट्रामध्ये भलेही संख्या कमी असेल, पण लक्षात घ्या, कधीही वाईटाची संख्या जास्त असते, पण चांगल्यांची संख्या कमी असली तरी विजय त्यांचाच होतो. पांडव 5च होते, पण 100 कौरवांना भारी होते. मला कल्पना आहे की दारूच्या आणि बियरच्या जाहिराती चिकार असतात, तूप ओरडून ओरडून विकावं लागतं, पण तूप शरीराला जास्त गुणकारी असतं. मला कल्पना आहे की माझे हे सगळे उमेदवार जे मध्यमवर्गीय आहेत, जे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत आणि जे इगतपुरीच्या मातीशी इमान राखणारे आहेत, कारण असे कित्येक उमेदवार त्यांनी दिले. जो कुणी इगतपुरीच्या बाहेर राहतोय, कुणी नाशिकला राहतोय, कुणी इकडे तिकडे राहतोय, कुणी मुंबईहून येऊन जाऊन करतोय, कुणी ठाण्याहून येऊन जाऊन करतोय, पण ही सगळी माणसं जी इगतपुरीच्या मातीशी इमान राखणारी आहेत, अशा सगळ्या माणसांना येत्या 2 तारखेला मंगळवारी आपला आशीर्वाद द्यावा आणि मशाल, तुतारी, हाताचा पंजा या निशाणीवर शिक्कामोर्तब करत खऱ्या अर्थाने आजचा संविधान दिवस आपला सार्थकी लागेल याचा संकल्प करावा. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
इगतपुरी शहराला नवी दिशा देण्यासाठी इगतपुरीकरांनी महाविकास आघाडीच्या हातात सत्ता देणं निश्चित केलं असल्याचं काँग्रेस नेते लकीभाऊ जाधव यांनी आपल्या मनोगतात सांगितलं.
वाचवण्यासाठी त्यांनी रक्तरंजित इतिहास दिला. ते आद्य राघोजी भांगरे, राया ठाकर यांच्या क्रांतीच्या भूमीत आज आपल्या सगळ्या महाविकास आघाडीच्या शिवसेना काँग्रेसच्या उमेदवारांना संबोधित करून आणि जनतेला मार्गदर्शन करून निवडून येण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेनेच्या प्रवक्त्या आदरणीय सुषमाताई अंधारेताई या शिवसेनेच्या वाघीण आज या आपल्या नगरीत दाखल झाल्या. त्यामुळे सगळ्यांनी टाळ्यांच्या गजऱ्यात आपण स्वागत केलं पाहिजे त्यांचं. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराणी दुर्गावती, माता जिजाऊ, माता रमाई, इगतपुरी शहराची सार्वत्रिक नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आज राजकीय वातावरण पेटून निघालेले आहे. आज तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, धनशक्ती विरुद्ध धनदांडग्यांविरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. आणि जे कधी कोणत्या पक्षात एकनिष्ठ राहिले नाही, जे कधी कोणत्या पक्षाची मैत्री थांबले नाही, ते धनदांडगे लोकांच्या टाळूवरचं लोणी खाणारे गब्बर झालेले आज आपल्या विरोधात उभे आहेत. आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहित पाहिजे, ताईंच्या समोर सांगतो, आपण लाकूड तोड्याची एक गोष्ट ऐकलेली होती. आता लाकूड तोड्याची गोष्ट बंद झाली. आता पक्ष फोड्याची, घर फोड्याची आता चर्चा चालू आहे या पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये.
इंदिरा गांधी पंतप्रधान असताना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा प्रस्ताव नामंजुरीसाठी तिथे होता, तर आदरणीय इंदिरा गांधींनी तो प्रस्ताव फेटाळला की शिवसेना ही जिवंत राहिली पाहिजे. बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना जिवंत राहिली तर हा अखंड महाराष्ट्र जिवंत राहील, हे आदरणीय इंदिरा गांधींनी तेव्हा सांगितलं. आणि ज्यांच्यासोबत मैत्री केली बीजेपी सोबत, त्यांनीच दगा दिला, पाठीत खंजर खुपसला बाळासाहेबांच्या आणि शिवसेनेच्या. हे आपल्याला सगळ्यांना माहित पाहिजे. ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली आपल्याशी, ज्यांनी ज्यांनी आपल्या पाठीत खंजर खुपसला, यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी शिवसेनेच्या वाघीण.
आज आपल्या ह्या इगतपुरी नगरपालिकेच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीच्या या सर्वच उमेदवारांसाठी, अहो सर्व सोडून गेले, खासदार गेले, आमदार गेले, नगरसेवक गेले, अहो गेले ते गद्दार आणि राहिले ते खुद्दार, खुद्दार आणि खुद्दार. आणि आमचे पक्षप्रमुख हिंदुहृदय सम्राट साहेब श्रीमती बाळासाहेब यांचे पुत्र उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अडचणीच्या काळामध्ये एक संजयजी राऊत साहेब आणि दुसरी आपली रणरागिणी सुषमाताई अंधारे ज्यांनी जी साथ दिली, या भूतलावर कुठलीच व्यक्ती ते विसरू शकत नाही. हा कुठला स्वार्थ नाही, कुठली सत्ता नाही, कुठलं पद नाही, परंतु फक्त माझे महाराष्ट्राचे सुपुत्र उद्धवजी ठाकरे हे अडचणीत आहेत. त्यांच्या पाठीत खंबीर खुपसलं, आजाराचा काळ होता आणि हा महाराष्ट्र वाचला पाहिजे, या महाराष्ट्राचे 3 तुकडे नाही झाले पाहिजे, मुंबईचे तुकडे नाही झाले पाहिजे, आणि म्हणून सुषमाताई या खंबीर पूर्ण महाराष्ट्रभर फिरतात. आणि या इगतपुरी आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आपण ताईंचं टाळ्यांच्या गजरात जोरात स्वागत करूया. महाराष्ट्रात आणि देशामध्ये इतक्या 2014 पासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. काय काय आश्वासनं दिली होती, या आमच्या लाडक्या बहिणींना सांगितलं 2100 रुपये देऊ, तात्पुरते 1500 रुपये दिले. आज 1 कोटी महिलांचं केवायसी होत नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यात 1 रुपया सुद्धा येणार नाही. आणि अशा अनेक प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न आहे. अहो ज्यांना शिवसेना प्रमुखांनी उद्धव साहेबांनी 35 30 35 35 वर्ष त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि तुम्ही घात करून निघून गेला, अहो तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि या नाशिक जिल्ह्यावर हिंदू हृदय सम्राटाचा अतोनात प्रेम होता, उद्धव साहेबांचा प्रचंड प्रेम आहे, आणि म्हणून आम्ही सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वजण निवृत्ती पाटील असतील, चौधरी असतील, नाटे, सर्व शिवसैनिक हे काम करतो आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. हे सर्व जरी लोक निघून गेले तरी आम्ही एकत्र बसून कष्ट करणारे, लोकांची नाव असणारे आम्ही उमेदवार दिलेले आहेत. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या शहराचा विकास होण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या आपल्या नगराध्यक्ष आदरणीय दळवीताई आणि त्यांच्यासोबत सर्व उमेदवार निवडून द्या.
शिवसेना जिल्हाप्रमुख डी.जी. सूर्यवंशी, इगतपुरी काँग्रेस तालुका अध्यक्ष रामदास दांडे, काँग्रेस नेते आकाश पारख, निवृत्ती कातोरे, शिवसेना तालुका प्रमुख राजाभाऊ नाठे, शहर प्रमुख नवल सोनार, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष काशीनाथ कोरडे, भाऊसाहेब खातळे, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप शर्मा, समीर यादव यांच्यासह शेकडो पदाधिकारी यावेळी हजर होते. उमेदवार भूषण जाधव, सुरेखा चंद्र मोरे, राजू पंचारिया, विष्णू डावखर हे यावेळेस उपस्थित होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.